मुंबईतल्या डायमंड गार्डन परिसरात शनिवार आणि रविवार निमित्त बटरफ्लाय फेस्टिवलला म्हणजेच फुलपाखरू महोत्सवाला सुरुवात झालेली आहे, ज्याला पाहण्यासाठी बच्चे कंपनींची सुद्धा गर्दी होत आहे. मी सध्या डायमंड गार्डनमध्ये आहे आणि या ठिकाणची सगळी दृश्य आपण पाहतोय की फुलपाखरांचे विविध फोटो, त्यांच्या प्रजाती आणि त्यांच्याबद्दलची जी माहिती आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच फुलपाखरू संवर्धनाकरिता प्रतिज्ञासुद्धा या ठिकाणी घेतली जाते. आपण पाहतोय की या ठिकाणी विविध फुलपाखरू आहेत, त्यांचे फोटो, त्यांचे चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेले आहेत आणि कोणकोणत्या फुलपाखरूंच्या प्रजाती आहेत त्यांची सुद्धा माहिती या ठिकाणी इत्यंभूत देण्यात आलेली आहे. आपण पाहतोय या ठिकाणी टॉर्टॉइज शेल असेल, कॉमन टिन्सेल असेल, युरोपियन पिकॉक असेल, green owl, west Himalayan common peacock, constable French, blue admiral, blue oakleaf, grey comrade आणि त्यासोबतच golden emperor, Malabar banded swallowtail, orange oakleaf, Himalayan wigeon, blue pansy अशा पद्धतीचे विविध जे फुलपाखरू आहेत त्यांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. विविध प्रजाती आहेत फुलपाखरांच्या आणि त्या संदर्भातली ही सगळी माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी पाहतोय की कशा पद्धतीनं देण्यात आलेली आहे. मुंबईत महानगरपालिका आणि विवांत अनटेम्प्टेड अर्थ फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानानं भरवण्यात आलेल्या फुलपाखरू महोत्सवाची संकल्पना फुलपाखरांचं संवर्धन आणि शहरी अधिवास या विषयावर आहे आणि उद्यानात फुलपाखरांची माहिती असलेली सगळी छायाचित्र पाहण्यासाठी बच्चे कंपनी आणि त्यांच्या पालकांची सुद्धा गर्दी होते. तसेच विविध बचत गटांचे या ठिकाणी स्टॉल सुद्धा आपल्यासोबत काही पालक आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या ठिकाणी लहान मुलांना घेऊन तुम्ही आलाय, काय भावना आहे तुमची?
बरं वाटतंय जेव्हा असे काय इव्हेंट वगैरे होतात, ज्या माहिती असतात. आज बटरफ्लायची इथं माहिती दिलेली आहे. मला तर असं वाटतं प्रत्येक हप्त्याला असं झालं पाहिजे. हे ड्रॉइंग एक पोरं एका प्रकारे काढतात, तर ह्या नव्या पिढीला एक सुरुवात आहे अशी दाखवायची की हे करू शकतात, की तुम्ही पण करा. ज्यांनी केलं हे खूपच छान आहे आणि मी तर बोलतोय खरंच भारी आहे.
नक्कीच, तुम्ही काय म्हणाल?
तो मैंने तो यही मैं लगाया हूँ इसको.
अच्छा, आप ही ने लगाया?
हाँ.
ओके, कितने लोग आ रहे हैं और देख रहे हैं?
अभी हजारों आते हैं यहाँ पे देखने के लिए.
नक्कीच. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की स्टॉल सुद्धा लावण्यात आलेले आहेत, फुलपाखरांची सगळी माहिती दिली आहे. बघा, चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेले आहेत आणि विविध कलाकृती आपल्याला फुलपाखरा संदर्भातल्या या ठिकाणी दिसत आहेत. साउदर्न बर्ड विंग आहे, टाउनी कॉस्टल आहे, मलबार ट्री निम्फ आहे, साउथर्न बर्ड विंग आहे, कॉमन ब्लू बॉटल आहे, plain tiger, painted courtesan, wanderer, blue tiger आणि त्यासोबतच वेगवेगळ्या ज्या प्रजाती आहेत त्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि आपण ताईंकडे जाणार आहोत. ताई, कसा प्रतिसाद आहे? बटरफ्लाय फेस्टिवल सुरू झाला या ठिकाणी.
हे बटरफ्लाय फेस्टिवल कालपासून चालू झालं आहे. आम्ही BMCकडनं आलेलो आहोत. आमच्या माऊली महिला बचत गट आहेत. आमच्या कविता मॅडम आहेत, त्यांनी हे आयोजित केलेलं आहे. हां, त्यामुळे काल भरपूर प्रमाणात प्रतिसाद होता इथे. काल त्यांना बटरफ्लाय पेपरपासून बनवायला पण शिकवले. काल त्यांचं हे होतं, वर्कशॉप होतं 3 वाजता आणि बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद आहे इथे.
नक्कीच. तर आपण पाहतो या ठिकाणी कविता फुलपाखरांची ती सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्याची एक ओळ आपण पाहूया. इंद्रधनु रंगाचं एक सुंदर फुलपाखरू हलकेच उतरलं त्या शहरात, भिरभिरत मुक्त विहरताना त्याने बघितली होती त्या शहराची आगळी शोभा. रंगबिरंगी नानाविध आकारांच्या फुलांचे सुंदर ताटवे खुणावत होते त्याला जमिनीवरून आणि मग एक असीम आनंदाने आपली शुंडा पूर्ण उलगडून हलकेच उतरले ते त्या रंगोत्सवामध्ये. आणि अशा पद्धतीनं फुलपाखरू महोत्सवाला सुरुवात झालेली आहे चेंबूरच्या डायमंड गार्डनमध्ये, ज्याला पालकांचा, बच्चे कंपनींचा भरपूर प्रतिसाद मिळतोय. कॅमेरा पर्सन अमित शिगवणचा गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.